नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचेल. चला मित्रांनो, आज जाणून घेऊया आले अद्रक बाजार भाव. संभाजीनगर, श्रीरामपूर, मुंबई, नाशिक. जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव, अद्रकचे लाईव्ह बाजार भाव.
आजचे आले बाजार भाव. बाजार समिती पाटण, तीन क्विंटल आवक, पंधरा कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास. पुणे बाजार समिती, तीनशे पासष्ट क्विंटल आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये, सर्वसाधारण दर अठराशे रुपये. पुणे मोशी बाजार समिती, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. मुंबई बाजार समिती, एक हजार ब्याऐंशी क्विंटल आवक, कमीत कमी दर चोवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. कराड बाजार समिती, अठ्ठेचाळीस क्विंटल आवक, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. खेड चाकण बाजार समिती, एकशे नव्वद क्विंटल आवक, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. वाई बाजार समिती, नऊ क्विंटल आवक, कमीत कमी दर पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.